माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हे बघावं लागणार आहे. तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही. तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार, मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार, त्याच्यावरती शिकणार, आई बाप पैसे व्याजानं काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार, पुन्हा मराठ्यांचं वाटोळं होणार. ही कुठली पद्धत?
मग मग मग
त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणारं आरक्षण आहे.
मग ही सरकारने तुमची फसवणूक केली.
मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काचं आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार, ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी.
मग
मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोरं मोठे होते, ही मागणी आहे मराठ्यांची. तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता, हे चालणार नाही.
मग तेच तुमची फसवणूक केली.
याला दुसरा काही मार्गच नाही, फसवणूकच म्हणलं जातं. किती दिवस फसवणूक करणार तुम्ही? तुम्ही अधिसूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार, हे कुठं शक्य आहे? अधिसूचना काढलीच कशाला? सरकार आहे का कोणी तुम्ही? अधिसूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही, मग अधिसूचना काढली कशाला? हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला? ही मागणी आहे कोणाची? कोणत्याच मराठीची नाहीये.
मग आता पुढं काय?
उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर यांनी आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आमची. आम्ही मागं हटत नाहीत मराठी. आता
पण पण दहा टक्के मिळतंय हे काहीतरी पदरात पडतंय असं वाटत नाही का?
शंभर दीडशे जणाला दोघा तिघाची मागणी ती, त्यांच्या हट्टापायी त्यांना पाहिजे फक्त ते, पण त्याच्यात मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होणार आहे. ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागे ई सी बी सीचं रद्द झालं, चार वर्ष आंदोलन केले, असेच पुढं पाच सात वर्ष आंदोलनं करायची, म्हणजे नुसते आंदोलनाचंच वय निघून जाणार, त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का वा?
हम्म.
इथं आमचं टिकणार आरक्षण आहे हक्काचं ओबीसीतलं, त्या आरक्षणाची अधिसूचना तुम्ही काढली, त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे, बाकीचं आम्हाला काही कळत नाही.
नाही, पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे.
अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते. ज्या जमिनीचा सातबाराच नाही ते तू कसं काय टिकणार? ज्या जमिनीचा सातबारा आहे तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी, ही ताबा कर. ते टिकतच नाहीये, ते तू बार बार देणार, ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे. इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणात टिकत नाही. अरे मराठे हुशार झाले बाबा आता. इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकलं, आम्ही टिकणारं दिलंय, ई सी बी सी टिकणारच होतं, कमून वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं.
आजही पोर आंदोलन करतात ते.
ह्या आयोगानं शिफारस केली की अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर हे अपवादात्मक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये टिकू शकतं, असा एक शिफारस आहे ह्या अहवालाची. जरी.
अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलंय. मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का? त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही. तुम्ही आत्ता शिकता अहवाल स्वीकारलाय, कॅबिनेट समोर ठेवलाय, कॅबिनेटनं फक्त मंजुरी दिली. प्रक्रिया लय लांब आहे, पहिले नव्हतं कळत. दप्तर तुमच्या जवळ होते, दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत.
नाही, पण दोन हजार अठराला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं. पण आत्ताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे, तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असं सरकारचा दावा आहे.
सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनच्या टायमाला सपोर्टिव्ह म्हणून, हेही केलाय. तिकडे न्याय मंदिर आहे आणखी, त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला, आणि तुमच्या तवर तवर रद्द होणार. सिद्ध करूच तर तीन वर्ष जाणार. लागली काडी आमच्या पोरायची, पुन्हा झालं वाटोळं आमचं, पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच. मग
नाही, त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही, त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही, म्हणून ते आरक्षण टिकलं नाही. आत्ता मात्र ती जबाबदारी सरकारनं सरकार घ्यायला तयार आहे.
त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून? त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. सरकार असंच करतंय, आमचं त्याबद्दल दुमत नाही बाबा. तू टिकेव नाही तिकडं तुपल्या गळ्यात बांधून हिंडते. आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीचं आहे ते आम्हाला पाहिजे, आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे, त्याची अंमलबजावणी करा. ते ज्याला घ्यायचं ते घेतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.